एखाद्या लेकराच्या जडणघडणीत त्याला मोठं करण्यामध्ये आई वडिलाचा दोघाचाही समान हिस्सा आहे. पण हे सगळं जरी असलं ना तरीसुद्धा त्या लेकराच्या दस्तऐवजावरती, शासकीय कागदावरती एखाद्या शाळेत कुठं नाव घातलं तर तिथं वडिलाचं नाव आजपर्यंत लावलं जायचं. साहजिकच तिला कधी तक्रार नव्हती. घरातल्या आईनं या सगळ्या गोष्टी विरोधात कधी तक्रारही केली नाही. लागतंय ना माझ्याच नवऱ्याचं नाव आहे, त्यात काय असलंय, माझं नाव तिथं नाही, माझं नाव एखाद्या सातबाऱ्यावर नाही, माझं नाव लेकराच्या समोर नाही, या सगळ्या गोष्टीवरनं तिला कधी फरक पडला नाही. कारण तिनं आपलं तुपलं या सगळ्या गोष्टीत कधीच विभागून घेतलं नाही. ती सगळ्या घराची होऊन जाते. सगळ्या घरातल्या प्रत्येक माणसाच्या कामाची जबाबदारी तिच्यावरतीच. सकाळी कुणालाही कुठं पटकन जायचं असेल तर आई त्या घरातली उठलेली असते, पटकन त्याला उरकून देण्याचं काम घरातली आईच करते. मग कुणी असो, नवरा असो, लेकरं असो, नाही तर कुणी, या सगळ्याच्या जबाबदारीची, त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी ही माईनंच स्वीकारलेली असते. आणि म्हणूनच ती या सगळ्या गोष्टीत एवढं गुंतून गेलेली असते. बापाचा फाटलेला संसार ती आजपर्यंत शिवत आली. कसलंही श्रेय तिला नको आहे. आणि श्रेय जर पाहायचं असतं तर तिनं आजपर्यंत माझं नाव लावा, सातबाऱ्यावरती माझं नाव लावा अशा पद्धतीनं तिनं वाद घातला असता. परंतु तिला कसलं श्रेय नको आहे. मी करते, मी यांच्यासाठी करते, घरादारासाठी, संसारासाठी करते आणि ही लोकं माझी आहेत, त्यांची नावं लागली. लेकरानं गाडी घेतली त्यात तिला आनंद वाटतो, नवऱ्याचं नाव मोठं झालं यातच तिला आनंद वाटतो. तिचं नाव, तिचं स्वतःचं सगळं अस्तित्व विसरून ती या संसारामध्ये, लेकराबाळात, नवऱ्यामध्ये सगळ्यात गुंग झालेली असते. आणि एकच ध्येय, या सगळ्यांना खुश ठेवायचं, सगळ्यांना आनंदी ठेवायचं. नवरा किती थकून भागून आला ना तर तांभर पाणी घेऊन त्याच्यासमोर हसत मुखानं ती जाते आणि त्याचा सगळा थकवा काढण्याचं काम त्या घरातली आई करत असते. प्रत्येक घरातलं चालतं बोलतं विद्यापीठ म्हणजे त्या घरातली आई आहे. तिनं कधी श्रेय मिळवण्यासाठी कोणती गोष्ट केली नाही. प्रत्येकाला समाधानी ठेवण्यासाठी, प्रत्येकाला आनंदी ठेवण्यासाठी ती क्षण क्षण धडपडत राहील. ती प्रत्येकदा कधी पहा ना, घरातली आई कधीच रिकामी नसते. काही ना काहीतरी काम तिचं घरात चालूच असतं. कोणतं ना कोणतं काम उकरून ती घरातलं काम करतच असते. या सगळ्या घराला सुखी समाधानी ठेवण्यासाठी, म्हणजे मी कायम सांगत असतो, घरातली जर आई दोन दिवस घरातनं कुठं बाहेर गेली ना तर घरात म्हणजे जणू काही राक्षस राहतात असा अवतार घराला येऊन जातो. घरात स्वच्छता नाही, घरामध्ये कपडे कुठं पडलेले आहेत, घरात झाडून नाही, काहीच नाही. जणू त्या घरातली लक्ष्मी निघून गेल्यासारखं होत असतं. आणि प्रत्येक घरातली, भले ते कुडाचं घर असो, पत्राचं घर असो, साधं कसलंही घर असो, त्या प्रत्येक घरातली खरी लक्ष्मी जर कोण असेल तर त्या घरातली आईच आहे. आणि आनंद या सगळ्या गोष्टीचा वाटतोय की येत्या एक मे पासनं आता आईचं नाव शासकीय दस्तऐवजांवरती लावण्यासाठी बंधनकारक असणार आहे. एक मेच्या नंतर जन्माला आलेली जी मुलं आहेत तर त्यांच्यासमोर आईचं नाव सुद्धा लावलं जाणार आहे. आईचं नाव, त्याच्यानंतर वडिलाचं नाव, आडनाव अशा पद्धतीचा हा फॉर्मॅट असणार आहे आणि हे बंधनकारक आहे अशा पद्धतीचा निर्णय शासनानं घेतला आहे. खरं तर तिनं मागणी कधी केली नव्हती स्वतःच्या नावाची, पण तरीसुद्धा तिच्या भावना वेदना शासनानं किंवा इथल्या व्यवस्थेनं समजून घेतल्या. तिलासुद्धा लेकराच्या नावाच्या समोर स्थान मिळवून दिलं, त्याच्याबद्दल शासनाचे खूप खूप आभार.
माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.